नमस्कार, मी प्रणाली तुमच्या सर्वांचं ठळक वार्तामध्ये स्वागत करते. आज आपण आलो आहोत बदलापूर बेलवली गावामध्ये. खरं तर प्र-, प-, सर्वात प्रथम सर्वांना मी महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देते. त्याचप्रकारे शिवरात्रीचा एक, अ, औचित्य साधून आज बेलवली गावामध्ये कीर्तन महोत्सव आणि श-, अ, शिवभक्तांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आलेले होते. नमस्कार दादा, अ, काय सांगाल, कशा प्रकारे, अ, भाविकांना तुम्हाला, भाविकांनी तुम्हाला साथ दिली आणि कीर्तन महोत्सवामध्ये लोकांचा प्रतिसाद कसा होता, तुमची ओळख?
नमस्कार. मी या गावचा नागरिक किशोर पंढरीनाथ पाटील. पूर्वपार जे आमचं गावदेवी मंदिर आहे, ग्रामस्थ मंडळ, ग्रामदेवता आहे इथे. गणपतीची मूर्ती आहे, तुळजाभवानीची मूर्ती आहे, खंडोबांची मूर्ती आहे, काळभैरव आहेत, गावदेवी आहे आणि त्यातून शिवपिंड आहे. हे सगळं असताना आम्ही इथे दरवर्षी म्हणजे पारंपरिकरित्या दर म्हणजे आता किती पिढ्यांपासून सुरू असलेला शिवरात्रीचा उत्सव इथे साजरा होतो. आणि गेल्या एक सात आठ वर्षापासून मी इथे भंडाऱ्याला सुरुवात केली. त्यानिमित्तानं भंडारा देत असताना आपण काहीतरी समाज प्रबोधन केलं पाहिजे म्हणून कीर्तनाचे कार्यक्रम आम्ही किंवा भजनाचे कार्यक्रम ठेवत असतो. त्यालाही सात आठ वर्ष आता होत आहेत. त्या निमित्ताने गे काल कालच्या दिवशी आज रात्री एक <clears throat> चांगल्या मांगरूळचे महाराज होते, त्यांचं कीर्तन होतं. आणि आज देखील कुठले पाटील महाराज म्हणून होते, त्यांचं कीर्तन होतं. आज कीर्तनाचा सर्व भाविकांनी लाभ घेतला आणि मोठ्या संख्येने भाविक इथे उपस्थित असतात. हजारो भाविक या सप्ताहात सहभागी होतात आणि कीर्तनात सहभागी होतात, सप्ताहात सहभागी होतात आणि प्रसादाचा लाभ घेतात.
त्याचप्रकारे आपल्यासोबत माजी नगरसेवक शोभा पाटील आहेत. त्या, त्या नगरसेविका असूनच एक चांगल्या समाजसेविका सुद्धा आहेत. काय सांगाल, अ, आठ मार्चला आपला महिला दिवस होऊन गेलाय, महिलांचा प्रतिसाद कसा होता?
नमस्कार, मी शोभा पाटील, बेलवली नगरसेविका. आज या ठिकाणी मी सर्वांना महाशिवरात्रीच्या आणि महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. कालचा दिवस हा खरंच खूप भाग्याचा दिवस होता. काल महाशिवरात्र आणि महिला दिन हा एकत्र साजरा करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि या ठिकाणी बघायला गेलो तर आमच्या या बेलवली गावामध्ये महिलांचा उत्साह भरपूर होता आणि या महिला दिनाचं औचित्य साधून महिलांनी भरपूर प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आम्हाला दिसून आला. अनेक दिवसां अनेक वर्षांपासूनची परिस्थिती जर बघायला गेलो तर या ठिकाणी हा उत्साह, शिवरात्रीचा उत्साह साजरा व्हायचा पण तेवढ्या प्रमाणात होत नसायचा. पण माझे ते आज शहर प्रमुख किशोरदादा पाटील यांच्या पुढाकाराने आणि गावातील सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने आज या ठिकाणी अतिशय जल्लोषात या ठिकाणी महाशिवरात्रीचा हा उत्सव साजरा होत असतो. हे खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे आमच्या बेलवलीकरांसाठी. आणि जास्तीत जास्त भाविक एका एकत्र या ठिकाणी जमले पाहिजेत, त्यासाठी सर्व सर्व पुढाकारांनी या ठिकाणी एकत्र येऊन हरिपाठाचा आणि कीर्तनाचा उत्साह मोठ्या जल्लोषात एकत्र येऊन साजरा केला. त्यासाठी सर्व भाविकांची गर्दी या ठिकाणी दिसून आली आणि भंडाऱ्याचा भंडाऱ्याचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी सर्व भाविक घेत आहेत, या लाभ घेत आहेत. त्यासाठी मी सर्व ग्रामस्थांचे आभार मानते आणि तुम्ही या ठिकाणी येऊन आमच्या कार्याची दखल घेतली त्यासाठी मी तुमचे सुद्धा आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. अ, एकंदरीत आपल्या इकडे दरवर्षी भंडाऱ्याचा कार्यक्रम होतो, दरवर्षी कीर्तन कार्यक्रम होतो. किती वर्षापासून कीर्तनाचा कार्यक्रम सुरुवात केलेली आहे आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये कसा प्रतिसाद असेल आणि कशा प्रकारे तुम्ही हे कार्य पार पाडाल?
मला वाटतंय गेले पाच ते सहा वर्ष झाली असतील या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा होतो. हरिपाठाचा, कीर्तनाचा आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतो आणि सर्व भाविक या ठिकाणी येऊन या ठिकाणी या दर्शनाचा लाभ घेत असतात. या ठिक आणि यानंतरही मला असं वाटते की भरपूर प्रतिसाद सर्व परिसरातील लोकांचा या ठिकाणी मिळेल अशी मी आज ग्वाही देते. धन्यवाद.
ओके, त्याचप्रकारे सर्वांना मी पुन्हा एकदा अ, सांगू इच्छिते की इथे भंडाऱ्याचा सध्या सर्व स- नागरिकांनी लाभ घ्यावा. त्याचप्रकारे आपल्यासोबत बेलवली गावातले काही ग्रामस्थ आहेत, आपण त्या ग्रामस्थांकडून जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुमची ओळख?
नमस्कार, मी अशोक सोनावळे, सचिव ग्रामस्थ मंडळ बेलोली. आज या निमित्ताने मी आपणास सांगू इच्छितो की बेलोली गावाचा जो उत्सव आहे तो आम्ही परंपरा आणि अध्यात्म याची जोड असलेला हा उत्सव आम्ही साजरा करतो. बेलोली गावाचे अतिशय पुरातन असे हे गावदेवी मंदिर आहे आणि शंकराचं पण मंदिर आहे. दरवर्षी आम्ही येथे साधारण तीन दिवस कार्यक्रम राबवतो. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला ग्रामस्थ मंडळ तसेच काही देणगीदार यांची साथ लाभलेली असते. आज या निमित्ताने मी काही देणगीदारांची नावं घेतो की नंदू शेठ कराळे, राजेश कराळे यांच्याकडनं आम्हाला भोजनाची व्यवस्था मिळाली. त्यानंतर उमेश पाटील हबपाव, यांना हरिओम म्हणून म्हणतात पहिले बेलोलीमध्ये, बदलापूरमध्ये ते हरिओम म्हणूनच प्रसिद्ध आहेत, तर त्यांची साथ लाभली. त्यानंतर डेकोरेशनवाले
यशवंत कराळे,
यशवंत कराळे, दिलीप पाटील, तसेच सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मंडळ सदस्य यांचा आम्ही आभार मानतो की त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला मोलाची साथ दिली.
दिलीप.
त्याचप्रकारे तुर्तास इथेच थांबते. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह प्रणाली नैनी, ठळक वार्ता, बदलापूर.